नमस्कार शेतकरी बांधवांनो, एसव्हि अॅग्रो विथ ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता नरवाड, तालुका मिरज या ठिकाणी आहे. इथे एसव्हि ॲग्रो सोल्युशनच्या ट्रीटमेंटने खोडवा पिकाचं नियोजन केलेलं प्लॉट व ह्या साईडला आपण पाहत आहात की रेग्युलर पद्धतीने केलेलं खोडव्याचं नियोजन व ह्या साईडला आपण एसव्हि ॲग्रो सोल्युशन्स या कंपनीच्या शेड्यूलनुसार केलेले खोडव्याचं नियोजन पाहत आहात. दोन्हीमधला फरक तुम्ही स्वतः पाहत आहात. एका साईडला एसव्हि ॲग्रो सोल्युशनने वापरलेले खते आणि औषधांचा ऊस चांगल्या प्रकारे उंच, पेऱ्यातील अंतर तसेच ऊसाची जाडी एकदम चांगली आहे. यासाठी एसव्हि ॲग्रो सोल्युशनचे एसव्हि फुटर, एसव्हि कॅन्टर, 59 ड्रिपके आणि किटॉन कॉपेजचे स्प्रे घेतलेले आहेत. सध्या ही ऊस खोडवा नसून लोक म्हणत आहेत लागणच आहे. ह्या साईडला आपण पाहत आहोत की एक महिना अगोदरची लागण आहे. तुम्ही लागण बघत असाल, पण तरी देखील आपण ट्रीटमेंट दिलेल्या खोडव्या पिकाचे लागणीपेक्षा जास्त चांगले दिसत आहे. ऊसाचे पेरा जाड आहे. टोटल ऊसाचे कांड्या 15 ते 16 आहेत. धन्यवाद मित्रांनो.